सगळ्याला मारता होती, सगळ्या पाण्याखाली गेला. कसं करावं आता? सरकार म्हणाले 8,500 रुपये हेक्टरी कसा पडणार आहे? किती खर्च झालेला आहे रे?
बियाण्यावर तुम्ही जीएसटी लावली, काय शेतकऱ्याच्या खतावर जीएसटी लावली, ती आम्हाला जीएसटी वापस द्या. अजित दादा, तुम्हाला हे सोंग करता येत नाही का?
आमचं गेलेलं एक बी कर्मचारी इथं आला नाही. काल 26 तारखेपासून आमची ढगफुटी झाली या सगळ्या रानामध्ये.
काय करू मुख्यमंत्री साहेब, काय करू?
पीक वाहून गेलंय आणि सरकारने एक 18,000 रुपये हेक्टरी अनुदान जाहीर केलंय. 180 रुपयामध्ये गुंठाभर क्षेत्र सध्या दुरुस्त होणार आहे का? अशी फक्त मदत द्या आणि अशी किरकोळ मदत देऊ नका, शेतकऱ्याची चेष्टा केल्यासारखी, नाही तर देऊच नका. तुम्ही डायरेक्ट या आणि आमची शेती नीट करून द्या. नाही, पंचनामे करण्याची कसलीच गरज नाही आहे. सध्या जर पाहिलं तर खूप सारा पाऊस सगळ्या गावामध्ये झालेला आहे. तुम्ही जे जमीन खरडून गेली त्याच जमिनीचे पंचनामे करा, बाकी सगळ्याला सरसकट मदत द्या.
आमचे हात जोडून सर्व शेतकऱ्याच्या वतीने विनंती आहे, ही पंचनाम्याची अट शिथिल करून सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी.
आम्ही का बोलतो, आम्ही तुम्हाला, तुम्ही ज्या वेळेस खासदार केला उभा राहिला होता त्यावेळेस आम्ही 25,000चा निधी देऊन, एक मिनिट ऐकून घ्या आता माझं, आम्ही 25,000 निधी देऊन तुमच्या गळ्यात 5-5 हजाराच्या लोकांनी माळा घातल्या. ह्या गावानं तुमच्यावर प्रेम केलं, तुम्हाला या गावानं लीड दिला, त्यानंतर तुम्ही आजपर्यंत आमच्या गावाला आला नाही, ह्याचं उत्तर द्या. हे आमचं म्हणणं आहे, आमचं ही म्हणणं आहे, बाकी आमचं काहीच म्हणणं नाही.
बाकीचं पुढे काय बोलू नका, ते आताच्या सध्याच्या मुद्द्यावर बोला फक्त.
जनावर माझी रोडवर आहे, ती 1000-1,500 जनावर आहे. मी 3 दिवस झाले तहसीलदारला बोलतोय, बीडीओला बोलतोय, कलेक्टरला बोलतोय, फक्त खासदार साहेबांनी थोडाफार आम्हाला चारा दिला. अजून वैरण खायला तयार. तुम्हाला तर तुम्ही शेतकरी आहो, तुम्हाला माहित आहे चालू सगळा वैरण भिजले, जनावरांना खायला काय नाही. बरं, माणसं आम्ही वाचवली आणून इकडे गावात, आम्ही पाहुण्या रावळ्याच्या गावात लावली, सगळे सोय केली. आज सगळी माणसं गाव रिकामं केले, पण जनावराचा भाव काय आहे का नाही?
ज्या टायमाला त्या टायमाला आले नाही, मागं बी 10-15 वर्षापूर्वी आले आणि त्याच्यानंतर आता झाले. गावाने पूर्ण
90% मतदान टाकलं, 90
मतदान जनतेने भरपूर केलं.
म्हणजे पैसे बी दिले,
पैसे देऊन मतदान दिले.
हो, पैसे दिले, मतदान दिले. शेतकरी संघटनेचा माणूस आम्ही. तुम्ही बदल बदलू कशाला राहताय? एक तत्वान राहा.
सदाभाऊना काय मदत आणली का?
काय नाही दिलं, ते पुरार संघटनेच्या माणसाने दिलं, आमच्यासाठी काहीच केलं नाही.
काय केलं सदाभाऊसाठी?
5,000 रुपये दिले मी पट्ट्यानं.
कुणाला?
सदाभाऊ शेतकरी, सदाभाऊ खोतला.
कधी कधी
उभा इलेक्शनला उभा राहिला, खासदार केला.
बर, आता काय मागणी आहे?
हा.
आता काय मागणी आहे?
काय मागणी नाही, त्यांनी माघारी जावं, आम्हाला काहीच मागणी नाही. आमच्या नशिबाने काय बोलते होते, आम्हाला काहीच नको आहे त्याचं.
पैसे माघारी. किती वर्षाने आलेत भाऊ?
10 वर्षाने आले असतील, 10 16 वर्षांनी.
2009 साली.
किती दिले होते? किती दिले होते? 5,000 रुपये रोख दिले ते पट्ट्यानं, किती दान म्हणून.
दानपेटी असायची प्रचाराला आल्यावर.
आता काय
2021 ला पुराला, 2021 ला पुराला आलंच नाही, तर 16 वर्षांना आज आले तर गावात.
मदत काय?
काय बोललं, काय
मदत
काय बोलायला नुसतं बघून जाणार आहे ते.
ती लबाड बोलावं. पहिले म्हणत होते दुष्काळ पडल्यावर कर्जमाफी देऊ, आता दुष्काळ पडला तर असं म्हणतात मार्चपर्यंत कर्ज फेडायची व्यवस्था आहे, आता तिची काही घाई नाही आहे. म्हणजे प्रत्येक पावला पावलावर मुख्यमंत्री बदलताना दिसतं. लाडकी बहिणीचे तुम्ही निवडणुकीच्या अगोदर पैसे नसताना 3 हप्ते सोबत दिले, कारण तुम्हाला मत पाहिजे होतं. आता शेतकरी अडचणीत आहे तर तुम्हाला मताचा काही संबंध नाही, म्हणून तुम्ही ते कर्जमाफी करत नसाल तर तुम्हाला भोगावंच लागेल. आता फक्त हाकलून दिलं, लोक तुडवल्याशिवाय राहणार नाही.
परंतु तुम्ही धीर जाऊ, धीर घालू नका. आम्ही सगळे जर झाला ते झालं तर मुख्यमंत्री. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सगळी सोनं करता येतात, पैशाचं सोन करता येत नाही.
दादा तुम्ही एवढे सोंग केले आयुष्यात, कुठलं सोंग राहिलं सांगायचं करायचं? अशा प्रकारची जर वाच्यता होत असेल तर लोक आता म्हणजे निवड बोलणार नाही. आता बोलूनही तुम्हाला काही पाजर फुटत नाही. आता तुडवणार आहे लोक. मी सांगतोय गावागावात लोक यांना तुडवणार आहे. हे शुकर म्हणा का या पाण्यानं आग विझून राहिली थोडी, त्याला एकदा लागली ना भडकन ना तर हे यांना तुडवल्याशिवाय राहणार नाही.